स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
युवती सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख कुमारी सलोनी सुषमा संजय शिंत्रेताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व पदाधिकारी, कोल्हापूर जिल्हा. बाळासाहेब राजाराम माने क्रीडा आणि शैक्षणिक संस्था इचलकरंजी संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित बाळासाहेब राजाराम माने चषक 2025 निमंत्रित प्राथमिक शाळांच्या पहिली ते चौथीच्या मैदानी स्पर्धा उत्साहात संपन्न. जय हिंद मंडळ इचलकरंजी मैदानावर बाळासाहेब राजाराम माने क्रीडा आणि शैक्षणिक संस्था इचलकरंजी संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित बाळासाहेब राजाराम माने चषक 2025 निमंत्रित प्राथमिक शाळांच्या पहिली ते चौथीच्या मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धा पहिली ते चौथी मुलामुलींच्या 500हून अधिक खेळाडूंनी 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, थ्रोबॉल, लंगडी, लांब उडी या प्रकारात घेण्यात आल्या. लहान मुलांना मोबाईलच्या विळख्यातून बाहेर आणून मैदानी खेळाकडं कल वाढावा आणि मुलांनी मातीतले खेळ खेळावेत. मुलांच्या इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये मैदानी खेळ शरीर निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बौद्धिक क्षमताही वाढते. असे खेळाडू घडावेत, देशाला भविष्यात आंतरराष्ट्रीय खेळाडू मिळावेत, यासाठी बाळासाहेब राजाराम माने क्रीडा आणि शैक्षणिक संस्था यांनी हा उपक्रम राबवला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी संजय शेटे, इचलकरंजीचे काँग्रेसचे नेते राहुल खंजिरे, शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पवार, महापालिकेचे सहाय्यक पर्यवेक्षक संजय कांबळे, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू बाबासाहेब कोतवाल तसंच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब माने सर, उपाध्यक्ष श्रीपाद भागवत, सचिव सुशांत माने, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांनी संस्थेच्या या स्पर्धेला खूप खूप आशीर्वाद आणि अभिनंदन केलं. स्पर्धेचं बक्षीस वितरण आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडू वैष्णवी पवार आणि राष्ट्रीय नेमबाज खेळाडू हिरण्या सासने, क्रीडा अधिकारी शेटे आणि संजय कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेचं सर्वसाधारण विजेतेपद सेंट अल्फोन्सा स्कूल हेरले या शाळेनं घेतलं. तसंच श्री बालाजी विद्यामंदिर इचलकरंजी यांनी द्वितीय, व्यंकटेश्वरा इंग्लिश स्कूल इचलकरंजी यांनी तृतीय, सौ कुसुमताई विद्यामंदिर कबनूर आणि रेनबो स्कूल शिरढोण यांना विभागून चतुर्थ क्रमांक देण्यात आला. स्पर्धेला पंच म्हणून संदीप पाटील सर, चंद्रकांत गुंजवटे, मेघदूत भागवत, यासिन पकाली, पवन पाटील, राजेंद्र खटावकर, प्रमोद साळुंखे, वैभव जानकर, वंदना कोरे, अश्विनी माने यांनी काम पाहिलं.